अचानक तरुण मंडळातर्फे होळी पौर्णिमेनिमित्त पंचगंगा स्मशानभूमीस एकावन्न हजार शेणीदान करण्यात आल्या. अचानक तरुण मंडळाकडून गेले बावीस वर्ष शेणीदान उपक्रम राबवला जात आहे. अनेक सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणाऱ्या तालीम संस्था, तरुण मंडळ व उपनगरातून याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. कोरोना काळातही अचानक तरुण मंडळाने सामाजिक कार्यात खंड पाडू दिला नाही. बावीस वर्षापूर्वीपासून प्रत्येक वर्षी न चुकता स्मशानभूमीला शेणीदानाचा उपक्रम राबवला आहे. सुरुवातीला मंडळातर्फे पाच हजार शेणी स्मशानभूमीला दिल्या जायच्या. त्यात हळूहळू प्रत्येक वर्षी वाढ केली गेली. एकावन्न हजार शेणी मंडळातर्फे स्मशानभूमीला दिल्या जातात. ट्रक आणि ट्रॅक्टर भरून विविध संस्था आणि संघटनांनी शेणी स्मशानभूमीत आणून देत आदर्श निर्माण केला. यावेळी नियोजन कार्य मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, माजी नगरसेवक सत्यजित उर्फ नाना कदम, शिवसेना शहर प्रमुख रविकिरण इंगवले, माजी नगरसेवक किरण शिराळे, अदिल फरास, परीक्षित पन्हाळकर, शिवाजी तरुण मंडळाचे राजेंद्र चव्हाण, सुनील गाताडे, महेश धाडणकर, शरद मुनीश्वर, दीपक वेढे, शैलेश मोरे, ओमकार वेढे, अभिजित जोशी, महेश कापशीकर, गौरव धाडणकर, परेश वेडे, कपिल दंडगे, वैभव जेरे, अभिरथ गायकवाड, अमोल साळोखे, श्रीकांत भोसले, सतीश पाटील आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रशांत जमदग्नी यांनी केले.